वंदे मातरम म्हणण्यास नकार देणाऱ्या राष्ट्रद्रोही प्रवृत्तीच्या निषेधार्थ सोलापूर येथे भाजपच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि एमआयएमचे आमदार वारिस पठाण यांनी वंदे मातरम म्हणण्यास नकार दिला. इस्लाम धर्म वंदे मातरम म्हणण्यास परवानगी देत नसल्याचं सांगत अबू आझमी यांनी देशाबाहेर काढलं तरी चालेल, पण वंदे मातरम म्हणणार नसल्याची भूमिका घेतली. त्यांच्या या वक्तव्यावर विधानसभेत गोंधळ उडाला आहे. दरम्यान सोलापूर शहर भाजपच्या वतीने वंदे मातरम म्हणण्यास नकार देणाऱ्या राष्ट्रद्रोही प्रवृत्तीच्या विरोधात टिळक चौकात निदर्शने करून आमदार अबू आझमी आणि आमदार वारिस पठाण यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडण्यात आला होता.
देश में रहना हो तो जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली अशा प्रकारची विषवल्ली कुणी प्रेरण्याचा प्रयत्न करत असतील तर या देशातली सुजाण जनता ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये वंदे मातरम म्हणणं म्हणजे चुकीचं आहे असं कुठल्याही धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं नाही.